Bhoomiputra News, वास्तव बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे राज्य सरचिटणीस अतुल सरतापे यांच्या माळशिरस येथील निवासस्थानी रविवारी सकाळी सदिच्छा भेट दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माळशिरस येथील सभेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माळशिरस येथे आले असता भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे राज्य सरचिटणीस अतुल सरतापे यांच्या निवासस्थानी दाखल झाले. यावेळी अतुल सरतापे यांच्या निवासस्थानी आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार सदाभाऊ खोत, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण कदम, जनसेवा संघटनेचे प्रताप झंजे, संकेत कुलकर्णी, नागेश वाघमोडे, नितीन जाधव, सचिन शिंदे, शिवराज पुकळे, वरुण धाईंजे, स्वप्नील कांबळे, प्रेम सरतापे, स्वप्नील राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. अतुल सरतापे यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आल्यानंतर सरतापे कुटुंबियांच्या वतीनं अतुल सरतापे यांच्या मातोश्री, पत्नी आणि कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं औक्षण करण्यात आलं. यानंतर त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. माळशिरस तालुक्यातील पाणी प्रश्नांवर यावेळी त्यांनी विशेष लक्ष देणार असल्याचं आवर्जून सांगितलं. सरतापे कुटुंबियांचा पाहुणचार आणि अल्पोपहार घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, अतुल सरतापे यांच्यासह माळशिरस येथील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळाकडे रवाना झाले. गत अनेक वर्षापासून अतुल सरतापे हे भारतीय जनता पार्टीचे काम पाहत आहेत. अतुल सरतापे यांच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहुणचार आणि अल्पोपहार घेऊन या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांवर चर्चा करून भविष्यकाळात हे प्रश्न कशा पद्धतीनं सोडवले जातील यावरही त्यांनी पत्रकारांशी बोलताना सकारात्मक उत्तरे दिली आहेत. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.